काय झालं का माझ्या पुरीला दम देते? का दम देते सांग.
शाळेत जायचं नाही म्हणते.
हा मग शाळेत जायचं नाही म्हणून तिला मारते काय? हा
काल आजारी होती, ठीक होता, आज काय झाले तुला?
तू बारावी शिकून काय दिवा लावला तेव्हा माझ्या पुरीला हे करते. पिल्या अय शाळेत जायचं नाही, तुझा पप्पा सांगतोय.
हा, सांगतो काय ते.
हम्म. रुसायचं तर अजिबात नाही,
शाळेत जायचंय का?
अजिबात माझ्या पुरीला,
बघून डोक्यात घालते तुझ्या.
अजिबात माझ्या पुरीला दम द्यायचा नाही माझ्या सोन्याला.
चहा पी, उरक, पाणी टाकले आंघोळीला.
रोज उठून लागा कारण शाळेत जायचं शाळेत जायचं, सकाळ सकाळ उठून सोनं माझं खराब होत चाललं. गो माझं लेकरू. हम्म, नाही काय पप्पा पप्पा काय म्हणतो का तुला शाळेत जाण्यासाठी? काय म्हणतो का? काय म्हणतो पप्पा तुला? आ म्हणतो का नाही शाळेत जाऊ नको म्हणतो का? म्हणतो का नाही?
नाही म्हणून.
हां मग आज शाळेत जायचं का घरी राहायचं?
जायचं.
हां
जायचं.
तुझा मूड नाही ना आज शाळेत जायचा? हां नाही जायचं पिल्या, रातचे दिवस आजारी. काल इंजेक्शन केलं ना तुला? हा केलं ना? नीट सांग तोंडाने, केलं ना? कुठं केलं? कुठं केलं इंजेक्शन?
लाकडी.
लाकड्यात केलं, पण कुठं दिलं? हं, असून दे. कशाला घरी सकाळ सकाळ लेकरांना खवळत असते? हा मुलं ही गुलाबाच्या घरची देवाघरची फुलं असतात आणि त्यांना दम दमदाटी करायची नसते.
नाही म्हणते जायचं. चहा पी, दूध देऊ का त्याला? दूध देऊ का? नको. बिस्किट, चपाती, मग काय देऊ?
काय झालं? आवाज का निघाना पिल्याचा माझ्या?
दोन रोट.
काय झालं?
काय झालंय सांग.
काय झालं सोनूला? काय झालंय सांग ना मला पिल्या.
मलाच माहित नाही काय झालंय ते. काय झालंय?
तू दम देत होते, मला आवाज आला बाहेर. तुला दहा वेळा सांगितलं तिला दमदाटी कर.
पाणी तापले, आंघोळ करायची, उरकायचं आणि शाळेत जायचं. आणि शाळेत जाऊन रडत बस, शाळा सुटस तो.
पेपर येतं चिव तुझा.
उठ. चहा प्यायचा आहे का?
मी मी काय सांगितलं तुला?
चहा प्यायचा आहे का तुला?
ते मला कवायते.
का खावा ते?
मम्मी.
बर असं मी आहे ना, तुझा पप्पा आहे ना. नाही असं नाही करायचं, असं नाही करायचं माझ्या राजाने सोन्याने. हं असं नाही करायचं, उठायचं. द
नको मला.
गुटू गुटू पी आणि आपल्या घरात जाऊन झोप. नाही चल माझ्याबरोबर फिरायला, बारामतीला नेतो तुला. येते का? आ येते का? बरं तुला काय आणायचं आता? काल टेबल आणला ना अभ्यास करायला पप्पाने, आणला का नाही? किती आणला? भारी छान आणला ना? आणला का नाही? मग आता काय करायचं?
नको डोळं चोळू ग बस.
मग एक काम कर की, जायचं शाळेत आणि लगेच माघारी यायचं का? जायलाच नको? जायलाच नको ना? ए मास्तरचा नंबर दे ह्याच्या.
फोन करून सांगतो सरांना पोरगी आजारी आहे आणि पोरीला जर माझ्या दमदाटी केली मी कामावर गेल्यावर, हां, तर तुझं काय खरं नाही, आत्ताच सांगतो.
घेऊन जा संग. ती घरी राहिल्यावर निखिल शाळेत लाव.
तुझे अनु आणि तू माझ्या चिऊसाठी.
ए डोळा चोळ नको ग,
तू कवायती का नुसतं?
हा मारायची का तिला घरात घालून? घालायची तुला दोघं जण मिळून मारेन आणि ते पण घरात घालून मारेन.
लाडात येऊ नको.
मग मी ह्याच्यासाठी मम्मीला फटकावतो बा. तुला वाटत असेल मी मी मम्मीला मारतो म्हणजे मी येडा का मारत असेल मी?
मला खवायचं.
हां, मग मी मारतो ते चांगलं करतो ना मम्मीला. आ मग हां, आता चपे उठ पिछ.
हा झाला आता, उरका उरका आता.
ते बघा वर का म्हणते मला.
ती काय पण म्हणेन, मला उरका म्हणते तू जायचं नाही शाळेत. आपलं ठरलंय ना, ठरलं ना एकदा, ठरलं ना,
पप्पा बरं जायचं, माझ्या बरोबर माझ्या बरोबर थांबायचं.
हा ठरलं ना आपलं. मना त्याच्या घरी सोडतो, मना त्या म्हणते ना तिकडून फोन करून शाळेत जात जाऊ नको म्हणते ना, म्हणते ना. हां, मना त्यांनी सांगितलंय तू आजारी शाळेत जाऊ नको, नाही शाळा शिकले तरी चालेल. हा आपलं पी चहा दूध.
हम्म.
तुझ्या आईने किती बारावी जाऊन दिवा लावला मला माहिती आहे की.
ओ शांत बसा.
शाळेत कशासाठी जात होती मला सगळं गुण माहिती आहे तुझं.
दहावीत तीन वेळा नापास,
हां, तुझं गुण मला माहितीत ना.
दहावीत तीन वेळा.
आपण मी बिझनेसमॅन आहे, नापास झालेली माणसं बिझनेसमॅन करतात. बिझनेसमॅन
काय बिझनेस करता तुम्ही?
अरे म्हणजे नापास झालेली माणसं काहीतरी बिझनेस करतात.
बंगला बांध, बंगला बांध,
आ हा बंगला बांधतात. हा कसला बांधतात?
बंगला.
हा बंगला बांधतात.
आणि शिकणारी शिकलेली बांधून घेतात पप्पाकडून.
शिकणारी शिक शिकणारी मम्मी पप्पाच्या हाताखाली अशी काम करतात. ही कोणी मम्मी सारखी बारावी शिकलेली मम्मी.
नाही नाही, शिकलेली पप्पाकडून बांधून घेतात, कामाला लावतात पप्पाला.
नाही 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 मम्मी काय करते बारावी शिकून?
बारावीचं जाऊ द्या हो.
आ तू काय करते? काय दिवा लावला? हा सकाळी उठून पहाटे उठून सात वाजता जात होते तो काय दिवा लावला?
जा उरका, कामाचा टाइम झाला तुमचा.
आ कामाचं अगं मी तर कामावर जाईनच पण सांगतोय ना. होय अनु, काय दिवा लावला मम्मीने आपल्या? बघतच होतो की. हा कुठं आलाय दाजी?
हो थोबाड बघितलंय का दाजीचं कधी?
दाजी दाजी कुठं आला या की.
जा,
हा दाजीच्या आयुष्याच्या पार पटांगण केलं. दाजी कुठं आलाय या की भेटायला या.
मला काही काम नव्हतं काय.
दाजी या शिव्या.
हो
मग काय काय नियोजन तुझं आज?
शाळेत जायचंय.
तू कशा मध्ये मध्ये बोलते का? आमचं चाललंय ना दोघांचं.
लय मार खाची लय.
काय करायचं सोन्या, मला एकदा सांग.
पाणी टाकले, चला आंघोळीला.
हाय की पिल्या, आज परीक्षा होती रे तुझी?
काल होती.
आज पण आहे वाटतं एखादा पेपर.
हा.
मग काय करायचं? गेला असतं तर गडीभर नग काय लिहू पण जा. अय बर नग जाऊ, पण रडू काय नग बाहेर. मला रडलेली पोर अजिबात आवडत नाही तर रडकी. तर बाय मित्रांनो, असू द्या, सकाळ सकाळ माझ्या पोरींना दम देत होते म्हणून जरा तिला दम दिला. आणि माझ्यावर काय चिडू नका या गोष्टीवर, नाही तर तुम्ही माणसानं पोरींनी शा शिकली पाहिजे, पण शिकली पण पाहिजे, पण आजारी असल्यावर त्यांना समजून पण घेतलं पाहिजे. सगळ्यांनीच घरातल्यांनी मारलं तर लेकरांना कोण सांभाळणार? म्हणजे कोणाचा तरी हे पाहिजे ना, प्रेम पाहिजे, आधार पाहिजे. नाही तर उठलं की सुटलं सगळ्यांनी फटकवायचं म्हणलं कसं व्हायचं? आणि असली खटपटी पोरं सकाळ सकाळ आंघोळ सोडून सगळं सोडून जर असं कागद काढण्यात ह्याच्यात व्यस्त असतील तर त्या पोरांचं काय खरं आहे? फटकावलं पाहिजे मित्रांनो. हं? कामच नाही करायचं सकाळ सकाळ आणि असं बारीक हसायचं. हां, काय गरज आहे का मी म्हणतो असलं उद्योग करायचे? दोन टेबल आणले आहेत, हा आणला अनुष्काला आणि हा आणलाय मित्रांनो चिवला. दोन टेबल आणलेत मी काल. कसं कुणावरचा अन्याय नको म्हणून दोघीला एक एक घेऊन आलोय. आणि असे आहेत. बरं ठीक आहे, चल बाय. चला बाय सगळ्यांना.